नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
धुळे एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक क्षेत्रात शतकोत्तर वाटचाल करणाऱ्या नामांकित संस्थेत थोर राष्ट्रपुरुषांच्या तीन दालनांचा उद्घाटन सोहळा आयोजित केलेला आहे. राष्ट्रदेवोभव या प्रेरणेने देव देश धर्मासाठी कार्य करणाऱ्या अशा श्रेष्ठ विभूतींच्या प्रतिमांची ही दालने राष्ट्रकार्यासाठी सर्वांनाच प्रेरणादायी ठरतील. उद्घाटक संत मेळा दालन परमपूजनीय श्री प्रसादजी महाराज, श्री सखाराम महाराज संस्थान अमळनेर. जनजाती नायक दालन माननीय श्री चैत्रामजी पवार, बारीपाडा, देवगिरी प्रांत अध्यक्ष, वनवासी कल्याण आश्रम. विश्वस्त श्री यहामोगी माता मंदिर ट्रस्ट, देवमोगरा, सागबारा, गुजरात. स्वातंत्र्यवीर दालन माननीय श्री शरदरावजी ढोले, अखिल भारतीय धर्मजागरण समन्वय प्रमुख. मान्यवरांच्या हस्ते दालनाचे उद्घाटन शके एकोणावीसशे पंचेचाळीस फाल्गुन शुद्ध चतुर्दशी शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. यानिमित्त आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तसेच कैलासवासी आर आ तथा आप्पासाहेब चितळे स्मृती व्याख्यान वर्ष अठरावे. वक्ते माननीय श्री शरदरावजी ढोले, अखिल भारतीय धर्मजागरण समन्वय प्रमुख. विषय राष्ट्रनिष्ठांची मांदियाळी. विनीत संतोष अग्रवाल, रवींद्र बेलपाठक, अध्यक्ष, धुळे एज्युकेशन सोसायटी, धुळे. स्थळ रतिबाई मगनलाल जैन सभामंडप, जे आर सिटी हायस्कूल प्रांगण, धुळे. वरील सर्व कार्यक्रम दुपारी ठीक चार वाजून तीस मिनिटांनी सुरू होतील. कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले.
या सगळ्या कार्यक्रमाच्या दृष्टीने एक प्रसिद्धी द्यावी, आपणही त्याशी सगळ्यांनी यावं आणि भोजनाला थांबेपर्यंत राहावं. आणि मग या कार्यक्रमाचं वृत्त सुद्धा आपण सगळ्या आपल्या सगळ्या धुळे शहरातल्या किंवा धुळ्यात येणाऱ्या सगळ्या वृत्तपत्रातून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जे अध्यक्षही आहेत त्यांना नुकताच वन पुरस्कारही महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेला आहे, त्यांच्या हस्ते आहे. आणि त्याच्याशिवाय देवमोगरा देवी देवस्थान ह्या सगळ्या आदिवासींचं एकमेव देवस्थान आहे.
जी जिथं महाशिवरात्रीला सात ते आठ लाख लोक येतात, आता परवाच महाशिवरात्र झाली, त्याचे ट्रस्टी सगळेजण येणार आहेत. दोन दालनं आपण अशी केलेली की ज्यात क्रांतिकारक झाले सगळे भारतात, फार मोठे मोठे क्रांतिकारक झाले आणि त्या क्रांतिकारकांचे सगळे फोटो आणि त्यांची माहिती ही आपण त्या दोन दालनातून केली. आणि मान्य शरदरावजी ढोले जे अखिल भारतीय धर्मजागरण समन्वयक प्रमुख म्हणून आहेत त्यांच्या हस्ते होणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे.